प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. कोणी जर या आध्यात्मिक जागृती माझ्या चॅनलवरती नवीन श्रोते असतील, त्यांच्या चरणी विनंती आहे की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. खरं तर सर्वात प्रथम मी माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत, चॅनल पाहणारे, व्हिडिओ पाहणारे आहेत, त्या सर्वांचा आभार, कारण तुमच्या कृपा आशीर्वादानं आणि तुमच्या खरं तर प्रेमामध्ये एवढी ताकद आहे की माझा चॅनल मॉनिटाईजही झाला आणि आज चॅनल एवढा ग्रो झाला आहे की 28 दिवसाला जवळजवळ 1 लाखापर्यंत व्ह्यूज माझ्या चॅनलला येतात. ही कुणाची कृपा आहे? तुम्ही जे पाहताय ना आणि तुम्ही खरं तर पसंत करताय माझ्या विचारांना, खरं तर तुमची कृपा आहे, तुमचा आशीर्वाद आहे, तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर तुमचा आभार मानतो. आणि खरं तर यालाच म्हणतात भुता परस्परे जडो मैत्री जीवांची. खरं तर 700-750 वर्षापूर्वी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी आपला प्रत्येक दिवस हा हॅप्पी फ्रेंडशिप डे असावा म्हणून कसं वागावं, कसं बोलावं याची शिकवण माऊलींनीच दिली. खरं तर माऊली म्हणायच्या की साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, ऐशी वाणी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. खरं सांगायचं झालं तर ज्यांनी जीभ जिंकली त्यांनी जग जिंकलं. जगाला जिंकायचं असेल तर खरं तर नम्र झालं पाहिजे, वाणीमध्ये गोडवा असला पाहिजे की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. मग हे लहानपण, हे वाणीमधलं गोडवा तुमच्यामध्ये यायला पाहिजे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी खरं तर त्या चार भावंडांना जो त्रास झाला तो इतरांना होऊ नये म्हणून माऊलींनी परमात्म्याकडं, विश्वविधात्याकडं साकडं घातलं आणि मागणं मागितलं. आणि ते मागणं असं होतं की भगवंता, आत्ता विश्वात्मके देवे, तू आत्मरूपानं सर्वांमध्ये नांदतोयस, तर माझं एवढंच मागणं आहे की आत्ता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. मी जन्माला आलो आणि जे मी कर्म केलं, मी जो यज्ञ केला, मी ही ज्ञानेश्वरी लिहिली, जो यज्ञ केला तो तपासा. तोषावे म्हणजे तपासावे. तोषोनी मज द्यावे पसायदान. आता पसायदान या शब्दाचा अर्थ काय, तर पसा म्हणजे थोडंसं, ओंजळभर. बघा, पूर्वी दारामध्ये भिक्षुक आला की पूर्वीची लोकं म्हणायची की काहीतरी पसाभर तांदूळ, पसाभर गहू, पसाभर ज्वारी वगैरे धान्य त्या भिक्षुकाला द्या. पसाभर म्हणजे काय, तर ओंजळभर, थोडंसं. तसं माऊलींनी या विश्वविधात्याला साकडं घातलं की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. की मला असं एक दान द्या आणि ते मी मागतोय आणि त्याची खरं तर जगाला गरज आहे. खरं तर स्वतःसाठी मागितलं जातं त्याला भीक मानतात, इतरांसाठी मागितलं जातं, नातेवाईकांसाठी मागितलं जातं किंवा गावापर्यंत सीमित मागितलं जातं त्याला दान म्हणतात. परंतु संपूर्ण विश्वासाठी मागितलं जातं आणि ते थोडंसं पण भरपूर त्याच्यामध्ये सामावलेलं आहे असं मागितलं जातं, त्याला पसाय दान म्हणतात. पसाभरच जे दान आहे ते पसाभरच असतं म्हणून त्याला पसायदान म्हणतात. पण ते पसायभर नसून आभाळभर आहे, पण मागण्याची ती पद्धत आहे. माऊलींनी त्या पद्धतीनं मागितलं की ते पसायभर मागताना मागितलं पसायदान, पण ते पसायभर नाही तर आभाळभर आहे. कारण आज 750 वर्षानंतर पण त्या पसायदानाची चर्चा होते. माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, असं दान द्या की जे खळ, जे लोक वावरतायत ते अहंकार, राग, द्वेष, मोह, मत्सर, मी काळा गोरा ठेंगू उंची या पद्धतीनं जे वावरतायत की हा या जातीचा, तो त्या जातीचा, अमुक तमुक, अशा ज्या व्यंकटी आहेत, वाकडेपणा आहे, अहंकार आहे, तो सांडून जाऊ दे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. आणि मग त्यांच्यामध्ये आवड निर्माण होऊ दे, चांगल्या मार्गाची, सन्मार्गाची आवड निर्माण होऊ दे. तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. काय म्हटलं? भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. अहो, एवढी जर लाईन आम्ही जगलो असतो ना, तर आज 24 तासासाठी स्टेटस लावून म्हणावं लागलं नसतं हॅपी फ्रेंडशिप डे म्हणून. अहो, तुमचा प्रत्येक दिवस हा हॅपी आणि मैत्रीचाच असला असता, परंतु आम्ही ती गोष्ट जगतच नाही आहे. भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. अहो, 24 तासाच्या स्टेटसमध्ये दर्शवण्या एवढी तकलागू, कमजोर आणि फडतूस आमची मैत्री आहे का? अहो, आमची मैत्री अशी आहे की जी मैत्री सुदामा आणि श्रीकृष्णाची होती, अहो एकच मिठी मारली आणि एक जण आपली गरिबी विसरला आणि दुसरा आपलं देवपण सुद्धा विसरून हरवून गेला. त्या प्रक्रियेचं नाव आहे दोस्ती, त्या प्रक्रियेचं नाव आहे मैत्री. एकदा भगवान श्रीकृष्णांना विचारलं कोणीतरी की श्रीकृष्ण जी, दोस्ती का मतलब क्या है? भगवान श्री कृष्ण जी कहते हैं, जिसमें मतलब आता है वह दोस्ती ही नहीं होती है. म्हणून मी नेहमी म्हणतो की तुमच्या डोक्यावरती पाऊस पडत असताना छत्री धरतो ना, तो मित्र कधीच नसतो. कारण छत्री हा मध्ये स्वार्थ आला, मतलब आला आणि दोस्तीमध्ये मतलब आणि स्वार्थ नसतो. म्हणून मी नेहमी म्हणतो की डोक्यावरती पावसामध्ये छत्री धरतो तो मित्र कधीच नसतो. तर पावसामध्ये झाडाची फांदी हलवून जो प्रेमाने भिजवतो आणि दोघं खळखळून हृदयापासून हसतात ना, खरं तर ते दोघं मित्र खरे मित्र असतात. त्यांना 100% मित्र म्हणायचं. म्हणून माऊली म्हणतात की जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भुता परस्परे जडो मैत्री जीवांची. पण ती जीवांची मैत्री जडण्यासाठी माऊलींनी म्हटलं, दुरितांचे तिमिर जावो. दोन रीतीनं वागणारे जी लोक आहेत, काळा गोरा ठेंगू उंची असा भेदभाव करणारे जे लोक आहेत, खरं तर भेदाभेद करणारे लोक आहेत, दोन रीतीनं वागणारे आहेत. अशा दोन रीतीनं वागणाऱ्या लोकांचा तिमिर म्हणजे अंधार निघून जाऊ दे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, हा स्वतःचा सूर्य स्वतःला दिसू द्या. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणासी आपण तया नाव बोलीजे ज्ञान. म्हणून निरंकारी मिशन आज आवाज देते, दुनिया एक सफर है बंदे, तेरा कहा ठिकाना है, कहे हर देव कहा से आया, कहा पे तुझको जाना है. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं मला कुठं जायचं आहे. म्हणून माऊली म्हणतात की दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. विश्वात असणारा स्वतःचा धर्म, मी कोण आहे, कुठून आलो, ओळखू द्या. आणि खरं तर ते ज्ञान झाल्यानंतर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशी मुलं आपल्या घरात जन्माला येतात बाबांनो. ज्या घरामध्ये ज्ञान आणि भक्तीचं लग्न होतं ना, तिथे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशी चार मुलं जन्माला येतात.
पण त्या घरामध्ये जर ज्ञानच नाही, फक्त भक्तीच आहे, तर मुलं कुठून येणार? धर्म, अर्थ, काम, मोक्ष मुलं कुठून जन्माला येणार? त्यासाठी ज्ञान आणि भक्तीचं लग्न व्हायला, संगम व्हायला होणं गरजेचं असतं बाबांनो. आणि म्हणून माऊली म्हणाल्या की दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात. की जे जे अपेक्षा करतायत त्या सगळ्यांचं भलं होऊ दे, पण अगोदर त्यांच्यातली व्यंकटी वाकडेपणा, अहंकार निघून जाऊ दे, मी तूपणाचा भाव निघून जाऊ दे, आणि मग जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात. आज निरंकारी मिशन वेगळं कुठे काय सांगतंय? ते पण तेच म्हणतात की तुम्ही एकमेकाचा आदर करा, सन्मान करा, सत्कार करा आणि तुमच्यातला व्यंकटी वाकडेपणा म्हणजे अहंकार निघून जाऊ द्या, आणि मग भला करो सबका, सबका हो कल्याण. असं प्रार्थनेमध्ये निरंकारी मिशनमध्ये पण सांगितलं जातं की भला करो सबका, सबका हो कल्याण. खरं तर आज गरज आहे ती म्हणजे आत्मज्ञानाची, आत्मबोधाची, आत्मदर्शनाची, आत्मानुभूतीची, आत्मसाक्षात्काराची. आज विश्वामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगतायत आणि खऱ्या अर्थानं तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला सुखी करण्याचं महान कार्य विश्वामध्ये करतायत. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.